तर तरी पण आता लोकशाहीसाठी एक दिवस तुम्ही सगळ्यांनी दिलाय, याचा याच्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. या निमित्तानं या विधानसभेच्या निवडणुकीला समोर जात असताना तुम्हाला काही गोष्टी आवर्जून सांगाव्याशा वाटतात. त्या म्हणजे आदरणीय अमित भैया देशमुख साहेब ज्यावेळेस वैद्यकीय शिक्षण मंत्री होते, यामधले किती लोक मेडिकलसाठी प्रयत्न करतायत, किती हातावर करा. इंजिनिअरिंगसाठी किती करतायत त्यांनी आता हातावर करा. खूपच एक्के दुक्के आहेत, सगळे मेडिकलवालेच दिसत आहेत. तर आपले जे उमेदवार आहेत लातूरचे, ते महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा महाराष्ट्रात होतं तेव्हा वैद्यकीय शिक्षण फायद्याचा सगळ्यात मोठा निर्णय जर त्यावेळेस कुठला घेतला असेल तर तो सत्तर तीसची जी अट होती ती रद्द करण्याची मोठी भूमिका त्यावेळेस आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांनी घेतली आणि हजारो लातूरमधल्या विद्यार्थ्यांचा, मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांचा तिथं दरवर्षी फायदा होताना आपणाला दिसत आहे. आणि एवढा मोठा निर्णय घेत असताना बऱ्याच भागातून त्याला विरोध होता, पण नक्कीच तो क्रांतिकारी निर्णय आदरणीय अमित भैयांनी त्यावेळेस घेतला. कारण लातूरला ॲडमिशन घेत असताना प्रत्येकजण विचार करत होता की सेवन्टी थर्टीमध्ये आपलं नुकसान होतंय, आपण बार्शीसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, कुठंतरी नागपूर साईडला कुठंतरी ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न सगळेजण करत होते आणि तो प्रकार आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या त्या निर्णयामुळं हा बंद झाला. याचा नक्कीच सगळ्यांना फायदा झाला असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की येत्या वीस तारखेला लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होत आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या महायुतीचं सरकार आहे आणि आपणा सगळ्यांना हे सरकार आता उलटून टाकायचं आहे. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही ज्या ज्या स्वतःच्या गावातून तुम्ही इथं आलात त्या स्व तुमच्या घरीसुद्धा, तुमच्या नात्यागोत्यांना सुद्धा तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही मतदान करा. कारण इथं बसलेल्या विद्यार्थ्यामध्ये फक्त लातूरचेच विद्यार्थी आहेत असं नाही, तर मॅक्झिमम पूर्ण महा भारत महाराष्ट्रातून इथं विद्यार्थी आज आपल्याला आलेले पाहताना पाहत आहोत आम्ही. आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातून सर्व बल्क इथं येतोय तर तो बल्क आपापल्या घरी जर मेसेज कन्वे करू शकला तर नक्कीच त्याचा महाविकास आघाडीला फायदा होईल.
तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की लातूरमध्ये आज शैक्षणिक हब म्हणून लातूरला ओळखलं जातं महाराष्ट्रामध्ये, आणि महाराष्ट्रामध्ये लातूरला शैक्षणिक हब म्हणून मान्यता मिळत असताना शाहू कॉलेजच्या माध्यमातून असेल, दयानंद कॉलेजच्या माध्यमातून असेल, बसवेश्वर कॉलेजच्या माध्यमातून असेल, इतर इतर सर्व आ, सांगतो सांगतो थांबा, अरे थांबा, यांच्या या कॉलेजेसच्या साथीनं आर सी सी सारखे क्लासेस असतील, स्टार क्लास सारखे क्लासेस असतील, दुसरे इतर जे क्लासेस आहेत ते सगळे क्लासेस असतील, या सगळ्यांचं योगदान खूप खूप मोठ्या प्रमाणात या लातूरच्या लातूर पॅटर्न निर्माण करण्यामध्ये आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की या सगळ्यांच्या कष्टामुळं आणि तुमच्या कष्टामुळं आपले कितीतरी विद्यार्थी आज देशाच्या नामांकित अशा एम्स सारख्या कॉलेजेसमध्ये जातात, नामांकित अशा I I टीला प्रवेश घेतात आणि महाराष्ट्राचं लातूरचं नाव पूर्ण देशभर आज सन्मानानं या बाबतीमध्ये घेतलं जातं. या सगळ्या गोष्टीसाठी तुमच्या प्रयत्नाबरोबरच तुमच्या टीचर्सचं मार्गदर्शन, तुमच्या आईवडिलांचं यामध्ये असलेलं योगदान याला सुद्धा पूर्ण खूप मोठं महत्त्व आपणाला दिलं पाहिजे. कितीतरी गोष्टी आज आपण पाहत असताना आज लोकसभेचा खासदार म्हणून माझा प्रामाणिकपणे प्रयत्न भविष्यामध्ये राहणार आहे की लातूरला सेंट्रल इन्स्टिट्यूट कुठली ना कुठली आपणाला आणायची आहे. त्यासाठी नुकतंच माझी एक मीटिंग आयुष मंत्रालयाच्या मिनिस्टरबरोबर झाली आणि जम्मूला ज्या पद्धतीनं आयुष मंत्रालयाच्या वतीनं एम्सच्या धर्तीवर आयुर्वेदिक कॉलेज त्यांनी था स्थापन केलं आहे, त्या पद्धतीचं आयुषच्या धर्तीवरचं सेंट्रल इन्स्टिट्यूट द्या लातूरला आणि लातूरच्या जी ती म्हणजे संस्कृती आहे, शैक्षणिक संस्कृती, त्यासाठी पाठबळ द्या अशी विनंती मी नुकतीच आयुष मंत्रालयाच्या मिनिस्टरबरोबर केलेली आहे. त्याचबरोबर येत्या काळामध्ये I I T असेल, एम्ससाठीचा प्रयत्न असेल, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी एक एम्स दिलेला आहे, नागपूरला एम्स दिलेला असल्यामुळं तो इतर ठिकाणी एम्स दिलं किती किती दिलं जाईल याच्याबद्दल मला मोठी शंका आहे. कारण स्टेटमध्ये एक एम्स अशा पद्धतीचा सध्या क्रायटेरिया हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, त्यामुळं तो क्रायटेरिया महाराष्ट्राचा ऑलरेडी फुलफिल झालेला असल्यामुळं आपणाला एम्सच्या बाबतीमध्ये साशंकता आहे. पण आपणाला नक्की जर फोर्स लावला तर आयुष मंत्रालयाचं सेंट्रल इन्स्टिट्यूट आपणाला लातूरमध्ये आणण्यासाठी नक्कीच फायदा होऊ शकतो आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. येत्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी असेल, विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी असेल, बेरोजगारांच्या प्रश्नासाठी असेल, रेल्वेसारख्या गोष्टी असतील. नुकतीच आपण एक रेल्वे चालू केली होती दिवाळीमध्ये, विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी त्याचा खूप मोठा फायदा आपणाला पुणे लातूर या इंट्रासिटीच्या माध्यमातून आपण चालू करून दिली होती दिवाळीसाठी स्पेशल ट्रेन. तर त्यासाठी प्रयत्न मी केला होता आणि त्याचा बऱ्याच विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा झालेला असावा असं मला वाटतं. बऱ्याच विद्यार्थ्याचे पालकसुद्धा त्या ट्रेनमुळं इथं व्यवस्थितपणे येऊ शकले असतील याचा मला मनस्वी आनंद आहे. त्या दृष्टीने आपणाला विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर जर बोलायचं म्हटलं तर या सरकारच्या माध्यमातून सध्या परीक्षा वेळेवर होत नाहीत. तुमच्या नीटच्या परीक्षेसाठी आम्ही एक दिवस संसद बंद पाडली होती यावर्षी. नीटच्या प्रश्नावरती ज्या पद्धतीनं नीटची परीक्षा घेतली गेली, ज्या पद्धतीनं पेपर फुटीचे प्रकरणं समोर आले ते नक्कीच दुःखदायक आहेत. आज मला एक पालक म्हणून माहिती आहे की विद्यार्थ्यांसाठी किती कष्टाचे दिवस हे असतात. नीटची परीक्षा प्रिपरेशन हे विद्यार्थ्यांसाठी किती कष्ट का कष्टदायी आहे आणि हे पूर्ण कष्ट इतके दिवस दोन तीन वर्ष कष्ट करून जेव्हा विद्यार्थी परीक्षा देतो आणि नंतर जेव्हा कळतं की या परीक्षेचे पेपर फुटलेले आहेत तेव्हा विद्यार्थ्याची काय अवस्था होत असेल ते एक पालक म्हणून मी समजू शकतो. एवढंच तुम्हाला मला सांगायचं आहे. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे आणि विरोधी पक्षाचे खासदार लोकसभेमध्ये प्रचंड गोंधळ घालून नीटच्या प्रश्नावर आम्ही एक दिवस संसद बंद पाडली होती. या पद्धतीनं परीक्षा घेणं बंद करा, व्यवस्थित परीक्षा घ्या, परीक्षा जबाबदारीनं घेणं आवश्यक आहे, प्रामाणिकपणे घेणं आवश्यक आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना, प्रामाणिक विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये न्याय आपणाला देता येऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार परेशान आहेत. अशा ठिकाणी ज्या परीक्षा वेगवेगळ्या माध्यमातून M P S C, U P S C किंवा इतर परीक्षेच्या माध्यमातून या नोकर भरतीसाठी घेतल्या गेल्या, त्या बऱ्याच परीक्षा ह्या प्रायव्हेट एजन्सीकडून घेतल्या गेल्या आणि या प्रायव्हेट सगळ्या एजन्सीज या भारतीय जनता पक्षाच्या बगलबच्चांच्या होत्या. त्यामुळे यामध्ये सुद्धा कितीतरी पेपर फुटीची प्रकरणं मागच्या काळामध्ये झाली आणि विद्यार्थी म्हणा, सुशिक्षित बेरोजगार म्हणा, जे परीक्षा देत होते त्यांना नामुष्कीला समोर जावं लागलं आहे.
आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांचं आगमन आता होत आहे. आपण आपण सर्वांनी टाळ्याच्या कडकडाटात त्यांचं
या ठिकाणी महाराष्ट्राची बुलंद तोप, युवकांचे ताईद, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय अमित भैया विलासराव देशमुख साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
तुम्हा तुम्हा सगळ्यांना ज्यांना ज्यांना मतदान पॉसिबल आहे इथं करणं किंवा आजूबाजूच्या जे नागरिक इथं थांबलेले आहेत त्यांना सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की येत्या वीस तारखेला आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांना आपण मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.